ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या एपिसोडमध्ये पूर्णाजीने प्रिया आणि अश्विन या दोघांना थोबडलंय. आता अर्जुन कोर्टातून आल्यावरती असं नक्की काय सत्य समोर आले की ज्याच्यामुळे पूर्णाजीने या दोघांची थोबाड फोडत फोडत आता इकडे घरातून हक्कलपट्टी केली आणि खूप मोठा सत्याचा उलगडा अर्जुन आणि सायली यांनी आता घरच्यांच्या समोर केलेला आहे. नक्की अर्जुन सायली यांनी काय सत्याचा उलगडा केलाय? अर्जुन सायली यांनी आता काय नक्की सत्य समोर आणलंय की ज्याच्यामुळे चिडलेल्या पूर्णाजीने या सगळ्यामध्ये आता तिला हकलपट्टी केली? तिचीच नाही तर तिची पाठराखण करणाऱ्या अश्विनची पण हकलपट्टी केली. हे सगळं सगळं पाहू. इकडे कोर्टामध्ये महिपतचाच माणूस मेसेज करत होता आणि महिपतच्या माणसानेच खूप मोठा फ्रॉड केलाय हे सत्य समोर येतं. महिपतच्या चौकशीचे आदेश मिळतात. त्यामुळे साक्षीसुद्धा पूर्णपणे या केसमध्ये अडकलेली असते. त्यामुळे साक्षीला सुद्धा या सगळ्यामधून आता काही वाचता येत नसतं आणि मग मात्र आता खरा गेम सुरू होतो. महिपतच्या चौकशीचे आदेश आल्यावर महिपतला अटक होते. महिपतला घेऊन पोलीस स्टेशनला चाललेले असताना इकडे आता प्रिया आलेली असते नागराजसोबत बोलायला. प्रिया नागराजला सांगत असते, हे बघा, आत्ता महिपत गेलाय, उद्या आपल्या गळ्यापर्यंत फास यायला अजिबात कमी होणार नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे आपल्याला या सगळ्यामध्ये आता खूप मोठ्या पद्धतीने गेम खेळायला लागणार आहे. कारण जर का महिपत जेलमध्ये गेलाय तर तो तुम्हालाही सोडणार नाही आणि मलाही सोडणार नाही आहे. म्हणून म्हणून मी जे काही सांगते ते तुम्ही ऐका. काहीही झालं ना तरीसुद्धा आता आपल्याला खूप मोठं सामना करायला लागणार आहे, तो म्हणजे महिपतच्या रागाचा. कारण तो जर का या सगळ्यामध्ये निघून गेलाय तर तो आपलंसुद्धा नाव घ्यायला कमी नाही करणार. आणि मुळातच किल्लेदार आणि सुभेदार अर्जुन हे दोघं एकत्र आले, त्यामुळे आता आपल्याला काहीतरी आपला बचाव करण्यासाठी आपण महिपत आणि साक्षीच्या विरोधात आहोत हे सिद्ध करायला पाहिजे. त्यासाठी खूप काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर दोन्ही मर्डरचा चार्ज आपल्यावरती येईल. हे दोघांचं चालू असताना हे सगळं प्रतिमा ऐकते आणि या वेळेला प्रतिमा आता कोणत्याही प्रकारे तिला जाब विचारत नाही. यावेळेला प्रतिमा कोणत्याही प्रकारे तिला आता काही बोलत नाही, पण प्रतिमा तिचा तिचा निर्णय घेऊन मोकळी होते आणि प्रतिमा या सगळ्यामध्ये आता इकडे खूप मोठा निर्णय घेऊन ठेवते आणि तिचं बोलणं रेकॉर्ड करते. रेकॉर्ड करून ती आता विचार करते, काहीही झालं तरी मला रविराजांच्या समोर हे सत्य आणलंच पाहिजे. तन्वी खोटं बोलती आहे हे सत्य ज्या वेळेला रविराजांना समजेल त्याच वेळेला ते आता या सगळ्यामध्ये तिच्यावरती विश्वास ठेवणार नाहीत आणि त्याच वेळेला ती खरी काय आहे हे सत्य समोर येईल. असं म्हणत मग प्रतिमा तिचं बोलणं रेकॉर्ड करते.
रेकॉर्ड करून या सगळ्यामध्ये प्रतिमा ठरवते की काहीही झालं तरी आज हिला जोपर्यंत मी धडा शिकवत नाही आहे तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. मग प्रतिमा रविराजांची भेट घेते आणि त्यांना आता हे सगळं दाखवते. प्रतिमा सांगते की मला तन्वीचं लक्षण काही ठीक दिसत नाही आहे, म्हणजे जे काही चाललेलं आहे ना ते सगळं सगळं आता तुम्ही हे रेकॉर्डिंग करून ऐका. याच्या आधीसुद्धा मी या सगळ्यामध्ये हे केलेलं होतं. याच्या आधीसुद्धा ती मला वेडं ठरवण्याचा प्रयत्न करत होती. त्या दिवशीसुद्धा त्यांच्या तोंडून मी आता खून हा शब्द ऐकला होता, तिच्या तोंडून आणि नागराजच्या तोंडून. आज मी त्या दोघांचं बोलणं रेकॉर्ड केलं आहे. यावरती रविराज म्हणतो 100% हे जे काही दोन्ही खून आहेत ना या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती ह्या दोघांना पण आहे. म्हणजे आता जर का आपल्याला मधुभाऊ निर्दोष आहेत हे 100% समजले, कारण हे जर का 100% समजले तर आता आपण मधुभाऊंना न्याय मिळवून द्यायचा. काहीही झालं तरीसुद्धा मी मधुभाऊंना न्याय मिळवून देणार आणि त्यासाठी त्यासाठी जे काही मला करता येईल ते सगळं करायला मी तयार आहे. असं म्हणत मग आता रविराज तो आपल्या हातामध्ये असलेला प्रियाचा व्हिडिओ घेऊन आता इकडे नागराज आणि प्रिया या दोघांची चौकशी करतात आणि ते आता प्रियाला सांगायला लागतात, तू मला खरं खरं सांग, या दोन्ही खुनांशी तुझा काही संबंध नाही आहे ना? यावरती मग आता प्रियाची ततपप व्हायला लागते. त्यावरती रविराज म्हणतात, कारण मी कोर्टामध्ये खूप मोठा आता केस टाकणार आहे या दोन्ही खुनाच्या संदर्भात, त्यामुळे तुम्ही दोघंजणं याच्यामध्ये जर का इन्व्हॉल्व असाल तर ते सगळं सगळं आधीच सांगा. यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, आम्हाला खरंच काही माहिती नाही आहे. रविराज म्हणतात, ठीक आहे, तू आत्ता खोटं बोललीस तरीसुद्धा मला जर का पुरावे सापडले तर मी या सगळ्यामध्ये तुला सोडणार नाही. असं म्हटल्यावरती रविराज आता ह्या दोघांवरती पाळत ठेवतात. मग त्यानंतर दोघंजणं म्हणजे आता नागराज आणि प्रिया हे दोघंजणं एकमेकांना भेटतात. एकमेकांना भेटल्यावरती मग आता ते सांगतात, जर का दादाच्या हातात खरंच कोणता मोठा पुरावा सापडला असेल तर आपलं काही खरं नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे आपल्याला जपून राहायला पाहिजे. दादाने जर का कोर्टामध्ये केस टाकली असेल तर तर तूसुद्धा अडकशील आणि मी पण. एक लक्षात ठेव, मी तू खोटी तन्वी आहेस हे सिद्ध करून मी माझी बाजू मोकळी करून घेईन, पण तू तू काय करशील? तू या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकशील. यावरती प्रिया म्हणते, माझ्यावरती ब्लेम टाकू नका, मी सुद्धा सांगेन की तुम्हीच मला खोटी तन्वी बनून इकडे आणलं आणि या केसमध्ये हे सगळं करायला लावलेलं आहे. असं म्हणत प्रिया आता जे काही बोलते रविराज कान देऊन हे सगळं सगळं ऐकत असतात. रविराजांनी कान देऊन सगळं ऐकल्यानंतर मग घडलेला प्रकार जबरदस्त असतो. तिकडे प्रतिमा येते. प्रतिमाची धूमधडाक्यात एंट्री होते आणि ती सांगते, मी तुमचं सगळं बोलणं ऐकलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता नागराज चिडतो आणि तू आमचं बोलणं ऐकून काय करशील? तू काहीही झालं तरी आमचं काही वाकडं करू शकत नाहीयेस. असं म्हणत तो आता तिच्यावर धावून जातो. प्रिया आणि ती दोघंजणं प्रतिमाला आता पूर्णपणे पकडण्याचा प्रयत्न करत असताना रविराज येतात आणि फाटकन प्रियाच्या एक थोबाडीत देतात. आणि का आपल्याच आईच्या जीवावरती उठलीस का? ती मला खरं तर सांगण्याचा प्रयत्न करत होती की तन्वी ही खूप खोटारडी आहे आणि खोटारडी तन्वी आता आपल्यासोबत खूप खोटं वागत आहे. पण मी या सगळ्यामध्ये काही विश्वास ठेवला नाही. मी विश्वास ठेवला नाही आणि मी म्हटलं की बघूया आपली मुलगी काय करते ते. पण आज मला हे सत्य समजलेलं आहे की तू किती खोटारडी आहेस ते. खरं खरं सांग, या खुनामध्ये तुझा काय संबंध आहे? याच्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया गडबडते. गडबडलेली प्रिया या सगळ्यामध्ये ताबडतोब आता इकडे आपला गुन्हा कबूल करते आणि ती सांगते, खरं सांगू तर मला हे सगळं महिपतने करायला भाग पाडलं होतं. महिपतने या सगळ्यामध्ये आता म्हणजे खरं तर साक्षीनेच हा खून केलेला आहे. साक्षीने खून करून मग मात्र तिने मला या जाळ्यात ओढलं आणि म्हणूनच ती मला ब्लॅकमेल करत होती. मला ब्लॅकमेल करून आता तिने या सगळ्या प्रकरणामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न केला. बरं इतकंच नाही तर आता मला जीवे मारण्याची धमकी दिली. धमकी दिली आणि म्हणून म्हणून मी हे सगळं केलं आणि म्हणून मला या सगळ्यामध्ये आता हे करणं भाग पडलं. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, खोटारडे, हरीशच्या खुनाशी काय संबंध आहे ते खरं खरं सांग. त्यावरती मग आता इकडे राजांना सांगायला लागते लगेचच प्रिया की माझा संबंध तसा काही डायरेक्ट नाही आहे, पण हरीश त्याची हे बदलणार होता, हरीश त्याचा जामीन बदलणार होता किंवा त्याची जबानी बदलणार होता आणि ती जबानी बदलायची होती, म्हणूनच म्हणूनच आता महिपतने त्याला मारलं. माझं काम फक्त इतकंच होतं की हरीश इकडे काम करतो हे फक्त आणि फक्त मी आता सांगितलं होतं, बास, बाकी काहीही नाही आहे. मी फक्त इतकंच बोलले होते, मला बाकी खरंच काही माहिती नव्हतं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतं लगेचच रविराज, हे बघ, तुला पण पोलिसांच्या ताब्यात द्यायला मी कमी नाही करणार. तू माझी, सुभेदारांची आणि सगळ्या कुटुंबाची जी काही फसवणूक करत आहेस ना, ती फसवणूक आता समोर आलेली आहे. काहीही झालं तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये माफी नाही म्हणजे नाही. असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रियाला घेऊन रविराज किल्लेदार हे आता सुभेदारांच्या घराच्या इकडे येत आणि घरी येऊन ते आता केसमध्ये काय घडलं, कसं घडलं याच्या संदर्भात सांगत असताना तिकडे प्रिया येते. प्रिया येते आणि प्रिया सांगायला लागते, तू या सगळ्यामध्ये आता मला बर्बाद केलंस. माझ्या वडिलांना नको नको ते हिने सगळं सांगितलंय आणि आता त्यांच्या नजरेमध्ये मला पाडले. आज माझे बाबा आता माझ्यासोबत बोलतसुद्धा नाही आहेत, मला विचारतसुद्धा नाही आहेत. यावरती आता इकडे सायली म्हणते, आम्ही काय केलंय? आम्ही तुला काहीही केलेलं नाही आहे. त्यावरती मग आता इकडे सगळाच गोतावळा जमतो. रविराज मागावून येत असताना अश्विन मोठ्या तोऱ्या तोऱ्यात ओरडायला लागतो. अश्विन ओरडायला लागतो, हो सायली वहिनी, तूच दरवेळेला तूच तूच हे सगळं करत आलेली आहेस आज जर का रविराज सरांनी म्हणजे आता रविराज काकांनी जर का तन्वीवरती घाणेरडे आरोप केलेले आहेत तर त्याला कारणीभूत तूच आहेस असं म्हणत उलटे ज्यावेळेला आरोप होतात त्यावेळेला अर्जुन सांगायला लागतो, आज कोर्टात काय घडले ते मी सगळ्यांना सांगतो. आणि अर्जुन सांगतो मग का सिनियर चिडलाय ना हे कळेल. तरी अर्जुनला पुढची गोष्ट माहितीच नसते. मग अर्जुन सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये सिद्ध झालेलं आहे की महिपतने हरीशचा खून केला आहे. महिपतने हरीशचा खून करून त्याला या सगळ्यामध्ये आता जिवंत ठेवलं आहे त्याच्या माणसाने. आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता इकडे पुढची गोष्ट घडलेली आहे ती म्हणजे आता त्याची चिठ्ठी सापडली. या सगळ्यामध्ये तन्वीचा सुद्धा हात आहे, कारण तन्वीच महिपतला म्हणजे महिपतकडे हरीशला घेऊन गेली होती हे सिद्ध झाले. म्हणून रविराज काका किंवा सिनियर तिच्यावरती चिडला असेल ही गोष्ट मला माहिती आहे. पण जे काही घडलं आहे ते सगळं इथे येऊन ही उलटं सांगत आहे आणि जे काही घडलं आहे ते उलटं बोलून आता तुम्हाला सगळ्यांना भुलवण्याचा प्रयत्न करत आहे असं म्हटलं वरती प्रिया आता सांगायला लागते, नाही असं काहीही घडलं नाही आहे, यांच्यामुळे बाबा माझ्यावरती चिडलेत असं म्हटल्यावरती रविराज तिकडे येतात आणि खबरदार तन्वी, खोटं बोलून अजूनही सिंपती गोळा करायचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ आता माझ्याशी आहे असं म्हणत रविराज चिडतात. तिच्या समोर सगळं सत्य तिचं समोर आणल्यावरती मग मात्र प्रिया गडबडते आणि रविराज सांगायला लागतात, खरं सांगायचं तर ही महिपतची साथीदारच आहे. ही महिपतची साथीदार असून हिने या सगळ्यामध्ये जे काही केलं आहे ना ते सगळं सगळं नीचपणाचा कळस आहे आणि आत्ता ती खापर सायलीवरती फोडते. यावरती पूर्णाजी म्हणतात, रविराज काय बोलताय तुम्ही, तुम्ही तन्वीबद्दल बोलताय. यावरती मग आता रविराज म्हणतात, हो पूर्णाजी. त्यावरती आता इकडे अर्जुन सांगतो, जेच गोष्ट मी सांगत होतो तीच गोष्ट माझ्याकडून कोणालाही ऐकायची नव्हती, सिनियर सांगेल तेव्हाच समजेल ना. त्यावरती रविराज सांगतात, हो तन्वी खूप मोठी चूक केलेली आहे, दोन्ही खुनांच्या वेळेला खोटं बोललेली आहे, मधुभाऊ या सगळ्यामध्ये निर्दोष आहेत, पण हिने तिच्या बावळटपणापायी आणि त्या महिपतच्या मूर्खपणापायी आता मधुभाऊंना अडकवलंय. इतकंच नाही, या दुसऱ्या केसच्या संदर्भात सुद्धा हरीशला नेऊन हिनेच आता इकडे महिपतच्या स्वाधीन केलंय आणि त्यामुळे हिने जे काही कृत्य केलंय याला माफी नाही, चुकीला माफी नाही आणि म्हणूनच आता मी कोर्टात केस टाकणार आहे. त्यावरती प्रताप चिडतो आणि प्रताप म्हणतो, तन्वी अगं इतकी इतकी तू कशी काय हे झालीस, म्हणजे आता रविराजांसारखे वकील असल्यावरती त्यांची मुलगी इतकी खोटारडी बोलू शकते यावरती खरंच माझा विश्वासच बसत नाही आहे की नक्की तू काय करते आहेस किंवा तुला काय करायचं आहे ते असं म्हणत ते चिडतात आणि तन्वी तुझ्यावरचा माझा विश्वास उडाला, बस झालं, आत्तापर्यंत मी तुला बेनिफिट ऑफ डाऊट देत होतो की तू लाडवलेली आहेस, तू या सगळ्यामध्ये थोडीफार रविराजांची लाडकी मुलगी आहेस तर तू हे सगळं करत असशील, पण आत्ता मात्र मला तुझ्यावरती कीव येते आणि मी तुझी साथ का दिली आणि माझ्या अश्विनचं लग्न तुझ्यासोबत का लावलं याची मला खूप पश्चाताप झालेला आहे, असं म्हणत रविराज खूपच चिडतात आणि इकडे प्रताप पण चिडतो. बरं, हे सगळं होत असताना प्रताप म्हणतो, चल चालती हो, या घरात तुला थारा नाही आहे अश्विन, आणि तुलासुद्धा हिची बाजू घ्यायची असेल तर ही तू पण चालता हो, मला काही फरक नाही पडत आहे. दोघांनी जर का या घरातून निघून गेलात तरीसुद्धा मला काही फरक पडणार नाही आहे. बस झालं, बस झालं, या सगळ्यामध्ये आता तुमची नाटकं बस झाली. त्याच वेळेला प्रिया जाते पूर्णाजीकडे. पूर्णाजी, तुलासुद्धा असंच वाटतंय का की तुझ्या प्रतिमाची मुलगी हे करू शकते? त्यावरती फाटकन थोबाडीत फोडत पूर्णाजी म्हणते, हो, माझा विश्वासच काय, मला खात्री झालेली आहे, असं म्हणत पूर्णा तिचे थोबाड फोडते. कारण बरेच दिवस मी पाहत आहे तुझा खोटारडेपणा, तू जे काही चुकीच्या गोष्टी करतेस ते बरेच दिवस मी पाहत आहे, पण या सगळ्यामध्ये मी दुर्लक्ष करते, कारण तू प्रतिमाची मुलगी आहेस, तू प्रतिमाची मुलगी आहेस याच कारणास्तव. पण आत्ता आत्ता या सगळ्यामध्ये मी तुला माफ करू शकत नाही आहे, कारण प्रतिमाची मुलगी स्वतः प्रतिमाच्या विरोधात हे सगळं कारस्थान करत आहे, म्हणजे प्रतिमाला वेडं बनवण्याचं काम करत आहे. प्रतिमाला या सगळ्यामध्ये आता वेडं ठरवून ती या सगळ्यामध्ये तिच्या जीवावरती उठलेली आहे. हे जर का आता मला समजत आहे तर मात्र मी आता हे सहन करणार नाही आहे. आणि रविराज जर का मला स्वतः हे सगळं सांगतायत तर मी हे सत्य कसं अमान्य करू की तू खोटारडी आहेस आणि तू खोटारडीच राहणार, असं म्हणत पूर्णाजी सांगते की ज्याप्रमाणे रविराजांनी तुला घरात थारा दिलेला नाही आहे, प्रतापने सांगितले की तुम्हाला दोघांना माझ्या घरात थारा नाही आहे, त्याचप्रमाणे मी सुद्धा तुम्हाला ठामपणे ही गोष्ट सांगते की माझ्या घरात तुम्हाला दोघांनाही थारा नाही. आत्ताच्या आत्ता इथून निघायचं आणि आत्ताच्या आत्ता इथून निघून चालतं व्हायचं, असं म्हणत पूर्णाजीने हाताला धरत फरफटत प्रियाची तर हकलपट्टी केली. आणि जर का तुला या सगळ्यामध्ये तिची बाजू घ्यायची असेल किंवा तुला या सगळ्यामध्ये तिच्या बाजूने उभं राहायचं असेल तर तू सुद्धा घराबाहेर गेलास तरी चालेल, असं म्हणत अश्विनची सुद्धा आता हकलपट्टी केलेली आहे. आणि त्यानंतर अश्विनने प्रियाची साथ सोडलेली आहे. हे सगळं घडत असताना प्रतिमाने खूप मोठं आता सत्य दडवून ठेवले, जे म्हणजे खोटारडी तन्वी ही खोटी तन्वीवरून इकडे आलेली आहे. हे सत्य तिने रविराजांना सांगितलेलं नाही आहे. आता हे सत्य सांगण्यासाठी ती पहिली खरी तन्वी कोण आहे हे सत्य शोधून काढणार आणि त्यानंतरच मग ती आता रविराजांच्या समोर हे सत्य आणण्याचं ठरवते. एक तर सत्य फुटलंय की प्रिया खोटारडी आहे, महिपतची साथीदार आहे, पण आता ती खरी तन्वी नाही आहे. हे सत्य बाहेर जेव्हा येणार तेव्हा जबरदस्त धमाका होणार.